नमस्कार मित्रांनो, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील माणगाव या गावी आहोत आणि हे आपलं माणगावचं ग्रामदैवत माणकेश्वर भगवान यांचं हे देवालय आहे. या ठिकाणी हे शिवलिंग आहे. या माणगाव गावामध्ये एकूण बारा शिवलिंग आहेत. त्यापैकी हे मुख्य शिवलिंग शिवाचं ते आत्मलिंग असं म्हणू आपण या मानकेश्वराचं. आणि या माणगावमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं हे श्रद्धास्थान आहे माणकेश्वर देवालय. आपण हे पाहत आहोत. हे माणगावचं समोरचं बाजारपेठ आहे. समोर तुम्ही पाहत पाहत असाल हे संपूर्ण बाजारपेठ. आणि या ठिकाणी सायंकाळी आपल्या गावातील ज्येष्ठ लोक या ठिकाणी संध्याकाळी येऊन निवांत वेळ काढतात. होऊ शकता तुम्हाला आज मी हे माझं गाव आहे. मी या गावामध्ये जन्मलो, वाढलो. माझं बारावी पण शिक्षण या गावामध्ये झालेलं आहे. हे आमच्या गावचं ग्रामदैवत आहे माणगाव. हे कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यामध्ये हे माणगाव आणि या माणगावचे ग्रामदैवत माणकेश्वर भगवान. आपण आज हे माणकेश्वर देवालय बघणार आहोत. ठिकाणी समोरच दीपमाळेचं काम चालू आहे, ते बघू शकता. माणकेश्वर देवालयासमोर हे दीपमाळेचं काम सुरू केलेलं आहे. आणि हे आपलं माणगावातील माणकेश्वर देवाचं, भगवान मानकेश्वराचं देऊळ आपण आता पाहणार आहोत. आमच्या गावातील काही ज्येष्ठ लोक इथं सायंकाळी गप्पा गोष्टी करतात. माझ्या माणगावचं हे ग्रामदैवत माणकेश्वर भगवान, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील माणगावचं हे ग्रामदैवत. या भगवान शंकराचं हे, भगवान महादेवाचं हे स्थान तुम्ही पाहू शकताय. माणकेश्वर देवालय.
हे माणकेश्वराचं शिवलिंग आहे. माणकेश्वर देवालय, माणकेश्वर भगवान, माणगाव गावचं ग्रामदैवत. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील माणगाव या गावचं हे ग्रामदैवत तुम्ही पाहत आहात आणि हे मुख्य शिवलिंग आहे. ग्रामदेवाचं ग्रामदेवाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे की आपल्या धर्माचं एक शक्तिपीठ जे असतं ते गावातील लोकांना शक्ती,
तिपीट डब्बड डब्बड.
आपल्या गावातील लोकांचं संरक्षण, शक्ती, भक्ती व युक्ती, प्रगती, संतती ज्या देवाच्यामुळे मिळतं तो आपलं ग्रामदैवत माणकेश्वर भगवान. दर सोमवारी इथं महाआरती होते. दर सोमवारी इथं वारकरी संप्रदाय सायंकाळी भजन असतं आणि धार्मिक कार्यक्रम इथं मोठ्या प्रमाणे असतात. दसऱ्याच्या दिवशी इथं मोठी पालखी उठते. तसेच संपूर्ण गाव या धार्मिक कार्यामध्ये अतिशय उत्साहानं सहभाग घेतं आणि आपल्या देवाला, आपल्या माणकेश्वराला, आपल्या माणकेश्वराचं आशीर्वाद मिळावं यासाठी प्रार्थना करतो. ह्या माणगाव गावातील चालते बोल चालते बोलते जे लोक आहेत ते एक प्रकारचे आपल्या माणकेश्वराची शक्ती घेऊन चालतात, माणकेश्वराचा आशीर्वाद घेऊन चालतात, त्याचा आशीर्वाद घेऊन चालतात. प्रत्येक कार्य करताना आपल्या माणकेश्वराचा आशीर्वाद घेतात. त्यामुळे आपल्या गावातील लोकांनी संपूर्ण देशभर, जगभर नाव कमावलेलं आहे. शिवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी, आपल्या गावातील लोकांच्या पाठीशी म्हणजे ह्या माणकेश्वराचा आशीर्वाद आहे. त्यामुळे त्या लोकांनी भरपूर प्रगती केलेली आहे. माझ्या माणगाव गावातील लोकांनी आज ज्या देवाच्यामुळे मोठी प्रगती केली तो हा देव माणकेश्वर तुम्ही पाहत आहात. हे कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील माणगाव हे माझं ग्रामदैवत आणि मी या ठिकाणी जन्मलो. माझ्या बारावीपर्यंत या गावामध्ये शिक्षण झालेलं आहे आणि हे माझं गाव आहे. आणि आमचा देव माणकेश्वर, शिव शक्ती माणकेश्वर महादेवाचं हे शिवलिंग आणि याची संपूर्ण व्यवस्था माणकेश्वर देवस्थान कमिटी पाहते. आपल्या गावातील महाशिवरात्री असो यात्रा असू देत, शिमदेव यात्रा असू देत, परत हुलकाई यात्रा असू देत, हे सर्व काही धार्मिक कार्यक्रम अतिशय उत्साहानं आणि अतिशय प्रेमानं होतात. आणि या कृपा आशीर्वादाने आता येऊ होणाऱ्या महालक्ष्मीचा कार्यक्रम जे आहे तो होणार आहे, तो पण या माणकेश्वर देवाच्या कृपेनं चांगल्या रीतीनं होईल, यात काही वाद नाही. गावच्या कार्याला सर्व गावातील लोक राजकारण न करता अतिशय उत्साहानं सहभाग घेतात आणि आशीर्वाद घेतात. हे गावचं आपलं वैशिष्ट्य आहे. हे आपलं माणकेश्वर देवालय तुम्ही पाहत आहात. हे आपलं गाव आहे. हे माणकेश्वराचं देऊळ. हा संपूर्ण बाजारपेठ हे पाहत आहात. एक दीपमाळेचं काम इथं सुरू आहे. या ठिकाणी दीपमाळ बनणार आहे, तुम्ही इथं पाहू शकता. हे दहा लाखाचं काम आहे. माणकेश्वर देवालयासमोर हे दीपमाळेचं काम हाती घेतलेलं आहे. आणि माणकेश्वर देवाच्या साईडलाच सांस्कृतिक सभागृह बांधकाम चालू आहे. तुम्ही बघू शकता, माणकेश्वर तरुण मंडळ माणगाव यांच्या सहकार्यातून आणि ग्रामस्थांच्या मदतीनं या ठिकाणी इथं सांस्कृतिक मोठा हॉल इथं होत आहे. आणि हे इथं माणकेश्वर देवालय तुम्ही पाहत आहात. हा कळस आहे. ज्या लोकांना देवाला त्याला जमत नाही त्यांनी बाहेरूनच जर या वरील कळसाचं दर्शन घेतलं तर मंदिरामध्ये आलेलं पुण्य मिळतं असं म्हणतात. त्यामुळे देवाला कळस असतो. हा कळस तुम्ही पाहू शकता. लांबून दर्शन घेणारा हा कळस आशीर्वाद देतोय. माणकेश्वर देवालयाच्या वरून काढलेलं दृश्य. हे संपूर्ण माझं गाव माणगाव तुम्ही पाहू शकता. आणि हे माणकेश्वराचा कळस, देवाचा कळस आणि हे आपलं गणेश मंदिर.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, हे माणकेश्वर देवालय आणि आजूबाजूचा हा परिसर.
डबडगडे डबडगडे येऊ गे येऊ गे येऊ गे.
हे गणेश देवालय तुम्ही पाहू शकता आणि हे आपले गावकरी इथं संध्याकाळच्या वेळेला गप्पा गोष्टी करत आहेत. आणि समोर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही पाहताय. हे माझं सुंदर असं गाव माणगाव, माझे गाव माणगाव, सुंदर असं गाव. याचं नक्की भेट द्या.